विचारणारे डिजिटल फलक लागलेले आहेत आणि त्याच्या बोर्डवरती तुमचंही नाव आहे तर नेमका हा काय प्रकार आहे आणि नेमक्या आपल्या काय मागण्या आहेत सर्वप्रथम महाराष्ट्राच्या आराध्य छत्रपती शिवाजी महाराजांना मी मानाचा मुजरा करतो आणि आमच्या मराठा आरक्षणाच्या चळवळीतले सोर व्यक्तिमत्व असणारे आदरणीय मनोज दादा दारांगी पाटील यांनाही माझा मानाचा मुजरा करतो माझा एवढाच प्रश्न आहे की आज जे मराठा समाजाचं जे प्रश्न निर्माण झालेला आहे हे राजकारण ज्या पद्धतीने मराठा समाजाचा उपलब्ध झालेला आहे की तुम्ही इकडं पाठिंबा देणार का हिकडे पाठिंबा देणार त्यामुळे मी काय प्रश्न या ठिकाणी दादांना विचारलेला आहे की हो मराठा समाजाने नेमकं माहिती सरकारला पाठिंबा द्यायचा का महाविकास आघाडी सरकारला पाठिंबा द्यायचा आतापर्यंत माहिती सरकारला पाठिंबा देऊ नका म्हणून तुम्ही सांगितल्याप्रमाणे आम्ही महाविकास आघाडीला मतदान केलं परंतु महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री जुने आदरणीय उद्धव ठाकरे आणि शरद पवार साहेब यांनी आतापर्यंत एकदाही म्हटलेलं नाही की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देतो त्यामुळं माझे आदरणीय दादा तरंगे पाटलाला एवढी विनंती आहे की आपण ह्यांच्याकडनं लेखी घ्यावं आणि ह्यांच्या हो। स्पष्ट भावना हे स्पष्ट काय असेल ते तुम्ही यांना विचाराव्या प्रसारमाध्यमातून हे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देणार आहेत की नाहीत जर ते दे देणार नसतील तर आपली भूमिका काय या आदरणीय मनोज दादानी लवकरात लवकर जाहीर करावं हो। जेणेकरून जी समाजामध्ये अस्वस्थता जी निर्माण झालेली आहे ते काही सरकारचं चालू सरकारचं म्हणणं आहे की आम्ही तुम्हाला आरक्षण दिलेलं आहे ए सी बी सीमधनं दहा टक्के दिलेलं आहे काही तुमचे कुणबी प्रमाणपत्र निघालेलं आहे त्याच्यामुळं मराठा समाजाचे पंचवीस टक्के लोक आज ओबीसीमध्ये गेलेले आहेत राहिलेल्या लोकांसाठी पण आमचे प्रयत्न चालू आहेत काही मराठा समाजाचे पंचवीस टक्के लोकं म्हणतात ते आम्हाला कुणबी म्हणून प्रमाणपत्र नको आहे हा जो सगळा इतिहास चालू आहे त्याच्यावरती एक तुम्ही जे आज महायुती सरकारला आपण म्हणता की आपण महा महायुती सरकारला पाठिंबा न देता महाविकास आघाडीला पाठिंबा द्यायचा आहे परंतु तुम्ही महाविकास आघाडीच्या नेत्याकडनं लेखी घ्यावं अशी माझी आदरणीय म्हणून दादांना विनंती आहे की तुम्ही फक्त मराठा समाजाच्या हितासाठी महाविकास आघाडीच्या जा सर्व नेत्यांना लेखी घ्या इथून पुढच्या येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाला आम्ही ओबीसीमधून आरक्षण देतो असं जर त्यांनी लेखी दिलं तर आमची काही हरकत नाही आम्ही तुम्ही म्हणेल तसं आम्ही तुमच्या मागे काम करणार आहोत मरेपर्यंत तुमच्यासोबत राहणार आहोत याच्यामध्ये काही शंका करायचं कारण नाही मी तुम्हाला विनंती करतोय मी कुठलाही तुम्हाला जाब विचारत नाही ते माझं कर्तव्य आहे मी दोन हजार नऊपासून दोन हजार आठपासून मी तुमच्यासोबत काम करतो आपणही माझ्यासोबत जुन्या काळामध्ये दोन हजार आठमध्ये शंभूराजीवक्रांती संघटनेच्या माध्यमातून आपण काम केलेलं आहे म्हणून ही माझा एक अधिकार या नात्यानं मी तुम्हाला विनंती करतो आदांनी म्हणून दादांनी मला खुलासा करावा एवढीच माझी विनंती